व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मुप्टा व सर्व शिक्षक संघटनेचे आंदोलन शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर करण्यात आले. हा आंदोलनाचा दुसरा दिवस होता.
दोन्ही हात वर करून मुप्टा शिक्षक संघटनेचा, मुप्टा शिक्षक संघटनेचा, अनुदान आमच्या हक्काचं, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. We want, we want, we want, we want. शंभर टक्के अनुदान. शंभर जोरदार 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 अधिकारी मध्ये कसं मुप्टा शिक्षक संघटनेचा, मुप्टा शिक्षक संघटनेचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. We want, we want, we want, we want, we want, we want. अनुदान न करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अनुदान न करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अनुदान न करणाऱ्या सरकारचं करायचं काय? दिवसापासून अंशतः अनुदानित शाळांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार गव्हर्नमेंटनं निधी द्यावा या मागणीसाठी पूर्ण महाराष्ट्रभर शिक्षक समन्वय संघ आणि विविध संघटनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आंदोलन घोषित केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी, काल आज या ठिकाणी आम्ही उपसंचालक कार्यालयाला घेराव टाकून बसलेले आहोत. खरं तर आज आमच्या राज्याचे उपशिक्षण मंत्री शिंदे साहेब यांनी सभागृहामध्ये घोषणा करून सांगितलं की येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निधीच्या तरतुदीची शंभर टक्के आम्ही तरतूद करू आणि हा विषय का एकदाचा निकाली काढू, अशा प्रकारची अशा प्रकारची घोषणा के केल्यामुळं आजचा आमचा आत्मदहनाचा जो आम्ही इशारा दिला होता तो आम्ही इशारा तात्पुरता मागं घेत आहोत आणि उपसंचालक साहेबाला आमची आम्ही नम्र विनंती करत आहोत की आपल्या माध्यमातून शिक्षण संचालकांना आपण स्पष्टपणाने आमच्या मागण्या क- त्यांच्यासमोर मांडाव्यात आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये उप शिक्षण संचालकाकडून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणीचे आदेश मागून घ्यावेत, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आम्ही एक तारखेला प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हा इशाराही या माध्यमातून आम्ही उपसंचालक साहेबांना देऊ इच्छितो.